MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
All India Maharashtra Police Times Maharashtra राज्य सोलापूर संघर्ष जनरल कामगार संघटना सोलापूर शहरच्या वतीने सांगोला सुविधा बांधकाम कामगार केंद्र इन्चार्ज रोहिणी कांबळे, चैतन्य राऊत, अमित राऊत, माणिक भजनावळे, संतोष माळी, सुविधा बांधकाम कामगार कर्मचारी सांगोला यांनी योग्यरित्या बांधकाम कामगार यांना सहकार्य केल्याबद्दल All India Police Times Maharashtra संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना जिल्हा अध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे, सह संघटक राजाभाऊ किसन जाधव, सोलापूर शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, मेघा तटरास, शोभा कवाडे, संगीता लवटे, प्रियंका करंडे, रुपाली शिंदे, रुपाली माळवदे, रुपाली सवार, आरती वाकडे, यशोधरा धोत्रे, अनिता आळगीकर, जयश्री जाधव, निशा जाधव, नीता माने, सुनीता शिंदे, मनीषा ओव्हाळ, फारुख बोरगाव, संतोष पवार, पवन कवडे, प्रशांत गावडे, राम कांबळे, मल्लिकार्जुन शिंदे, बापू चव्हाण आदी पदाधिकारी यांनी सांगोला सुविधा बांधकाम कामगार केंद्र या कर्मचाऱ्यांचे सत्कार व अभिनंदन केले.
नमस्कार, मी सांगोला इन्चार्ज रोहिणी कांबळे. आज आमच्या ऑफिसला All India Maharashtra Police Times Solapur जिल्हा संपादक तसेच संघर्ष बांधकाम कामगार मजूर संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा अध्यक्ष बापू सूर्यभान करांडे व त्यांची टीम, सर्व पदाधिकारी यांनी सांगोला WFC ऑफिसला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.